या ठिकाणी या पुलाच्या कामाबद्दल आमची काही तक्रार आहे, ते आम्ही या माध्यमातून सांगण्याचा, कळवण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही सर्वजण शेलगाव होळे या गावातील रहिवासी असून आम्ही उभारलेल्या डाव्या बाजूला आमचं क्षेत्र आहे, जमीन आहे. आम्ही बागायत शेतीच्या नुकसानी संदर्भात काही तक्रार करण्याच्या अनुषंगाने या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या ठिकाणी जी या बार्शी दसपिंपळगाव रोडच्या पुलाची जी ड्रॉइंग केलेली आहे, ही ड्रॉइंग एकदम चुकीची केलेली आहे आणि ओढ्याचं पात्र बाजूला ठेवून दुसरीकडेच त्याची ड्रॉइंग केलेली आहे. आणि ह्या ड्रॉइंगमुळं यांनी जे बांधकाम केलेलं आहे पुलाचं, त्याचं पाणी थेट आमच्या शेतीला जाऊन धडकत आहे. तर ते पाणी धडकल्यामुळं आमची शेतजमीन पूर्णपणे वाहून चाललेली आहे. हे या पुलाचे तीन दरवाजे बंद करून उत्तर बाजूला दरवाजे करण्याचं प्रशासनाने हे काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. तर या ठिकाणी समोर बघू शकता आपण कशा प्रकारे माती वाहून गेलेली आहे. इथे 100 ते 150 टिप्पर माती आमची वाहून गेलेली आहे. तर ह्याची प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा हे वड्याचं पात्र बदलून आमच्या शेतातून पात्र पडण्याची शक्यता आहे. असे जर झाले तर आमचे पिढ्यान पिढ्याचे कधीही न भरून येणारे नुकसान होत आहे. तरी आम्ही या पुलासंदर्भात वारंवार पाठपुरावा करून देखील आम्हाला प्रशासनाने, PWDच्या अधिकाऱ्यांनी, मोळवणे साहेब, ढेरे साहेब यांनी आम्हाला फक्त अपेक्षित ठेवलेले आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही ह्यांनी निर्णय करून दिलेला नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला तुमच्या शेताच्या बाजूने एक भिंत बांधून देऊ. ते भिंतही बांधली नाही आणि काहीच नाही. आमचं शेत पूर्णपणे वाहून चाललेलं आहे. तर आता आम्हाला प्रशासनाने आम्ही काय करायचं आणि कसं जगायचं हे सांगावं. धन्यवाद.